गुन्ह्यांचा तपास, गुन्हे शोध करणे, संपत्तीविषयक गुन्ह्यांमध्ये रिकव्हरी कशी होते, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन कशी होते, शरीरविषयक गुन्हे आहेत त्याच्यात सिरियस गुन्हे कोणते आहेत, त्यांचा तपास कसा होतो, चार्जशीट कशा होतात, पुरावे संकलन, कन्व्हिक्शन रेट, डिस्पोजल कसं होतं गुन्ह्यांचं, मुद्देमाल जप्त आहे, वाहनं जप्त आहेत, त्यांचं डिस्पोजल कसं होतं, अर्ज चौकशी, summons warrant, missing, passport, character verification, म्हणजे पोलिसिंगचे जितके पैलू आहेत त्याच्यात ड्रिल, परेड, PT, प्रशासन, आस्थापना, कल्याणविषयक बाबी आमच्या पोलीस कुटुंबियांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आणि वित्तीय तपासण्या, त्याच्यानंतर मॉब डिस्पर्स ड्रिल्स आहेत वेगळ्या, राईट कंट्रोल ड्रिल्स आहेत, ॲन्युअल मस्केटरी असते, फायरिंग प्रॅक्टिस आहे, प्रिपेअर्डनेस आहे आमच्या पोलीस दलाचा, साधनसामुग्री आहे, संपत्ती आहे, नवीन बांधकामं आहेत, जुने बांधकामं आहेत जे निरुपयोगी झालेले आहेत. शासनाचा सातसूत्री कार्यक्रम सध्या चालू आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला 100 दिवसाचा कृती कार्यक्रम, त्याच्यात आमचा सहभाग आहे. जनतेला देण्यात येणारा सेवा, लोकसेवा हमी कायदा आहे, माहिती हक्क कायदा आहे, विविध शासनाचे पोर्टल आणि ॲप आहेत आणि विंडोज आहेत, टेक्नॉलॉजीचा वापर आहे, फॉरेन्सिक सायन्स आहे. म्हणजे कोणताच असा अँगल आणि पैलू नाही की ज्याच्यात तपासणी होत नाही, ते सगळं करावं लागतं. आणि त्यामुळे आमचा वेळ भरपूर आणि प्रवास, तुमचा जिल्हा मोठा आहे, ऑलमोस्ट सगळेच आहेत, त्यामुळे एका तालुक्यात दुसऱ्या तालुक्यात जायला 2, 2.5, 3 तास लागतात तिथे. त्यामुळे ते सतत चालणारी प्रोसेस आहे, त्याच्यात वेळा मागे पुढे होतात, पण ते करणं आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण ते करतच असतो. हा झाला एक भाग. दुसरं, आपल्यासारख्या सगळ्यांना भेटणे हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यात पत्रकारांना भेटणे, नागरिकांना भेटणे, महिला आहेत, महिला पोलीस पाटील आहेत, पोलीस पाटील, उद्योजक संघटना आहेत, आमचे सरकारी वकील आहेत, शिक्षक आणि तत्संबंधी जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत, इव्हन राजकीय, सामाजिक, शिक्षण तज्ज्ञ, त्याच्यातले कार्यकर्ते, नेते, सगळ्यांना भेटून त्यांच्याकडून एक जिल्हा प्रशासन कसं चालू आहे आणि आम्हाला कुठे सुधारणा करायच्या आहेत, कुठे कमी पडतो, तो एक पॉझिटिव्ह इनपुट मिळतो असं मी मानतो. आणि मग त्याच्याद्वारे काही सुधारणा करता येतील त्याही आम्ही करत असतो. त्याच्यानंतर शासनाच्या माननीय मुख्यमंत्री, माननीय DG यांचे सूचना असतात. दर आठवड्याला बैठकी चालू आहेत. मुंबई आणि दिल्लीतून दर आठवड्याला नवीन कायद्यांविषयक अंमलबजावणी, तंत्रज्ञान आणि विज्ञानाचा वापर तपासामध्ये करणे, कोर्टामध्ये केसेस चांगल्या प्रकारे कशा चालवायच्या, ई साक्ष म्हणून आहे, ई ट्रेनिंग आहे, नवीन कायद्यांचं ट्रेनिंग आहे, फॉरेन्सिक व्हॅन्सच्या भेटी आहेत. म्हणजे सगळे नवीन कायद्यात जे जे पैलू आले त्याचा आढावा दर आठवड्याला चालू आहे मुंबईला आणि दिल्लीला. त्याची आम्ही कसोशीनं अंमलबजावणी करण्याचा सगळे जिल्हा प्रयत्न करतायत, पाठपुरावा करतायत. आणि नंतर 100 दिवस जेव्हा पूर्ण होतील तर सात सूत्री अंतर्गत जो काही कार्यक्रम आहे त्याच्यात सगळ्या प्रशासनाची परीक्षा आणि त्याचं मूल्यमापन सुद्धा आहे.
मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती आहे. बाहेरून तज्ज्ञांची मदत घेण्यात येईल आणि सगळ्या खात्यांची वेगवेगळे परीक्षा, म्हणजे त्या त्या खात्यामधून एक एक ऑफिस निवडल्या जाणार आहे महाराष्ट्रात. त्याच्यात सहभागी सगळे झालेले आहेत. मागे जे काही मूल्यमापन झालं तर महाराष्ट्रात जे 2 जिल्हे होते पोलीसचे, त्याच्यात आमच्या इथं सातारा जिल्हा दुसऱ्या नंबरवर होता. तर अजून आता 50 दिवस झाल्यावर 50 दिवस पुढचे पूर्ण होतील, 100 दिवस होतील एप्रिल शेवटी, आणि मग एक त्याची परीक्षा होईल. तर आम्ही Solapur जिल्हा ग्रामीण पोलीस दलही त्याच्यात सहभागी आहे आणि त्यांचे काही उपक्रम आहेत, SP साहेब त्याच्याबद्दल माहिती देतील. तर हे सुद्धा त्या परीक्षेत चांगल्या मार्कांनी येतील पहिल्या दुसऱ्या नंबरावर अशी मला आशा आहे. कारण आता काही आम्ही नागरिकांशी बोललो, काही टेक्नॉलॉजीचा आहे, काही ॲपचा वापर आहे, तो चांगल्या प्रकारे आहे. तर आता राहिला तर तुमचं माहिती देत पाहिजे म्हणून मी जनरल नॉलेजसाठी सांगतो की वर्ष 2024 हे पोलिसिंगसाठी हेक्टिक वर्ष होतं. 2 निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा. कोल्हापूर रेंजमध्ये 5 जिल्ह्यात व्हायलन्स फ्री इलेक्शन झाले, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. वोटिंग आणि काउंटिंग याच्यामध्ये कुठेही मोठी घटना घडली नाही, छोटीसुद्धा नाही घडली. जे काही तुरळक तांत्रिक मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे भंग होते ते झाले. कर्नाटका बॉर्डर आहे, आपल्या जिल्ह्याला लागून आहे, 3 जिल्ह्यांना कर्नाटका बॉर्डर आहे. मीच नोडल ऑफिसर होतो कर्नाटक पोलीससोबत. आपण सिलिंग करून, नाकाबंदी करून त्याही फ्रंटवर शांतता राखण्याचा प्रयत्न केला कर्नाटक पोलिसांच्या मदतीने.